हे एवढं चांगलं मस्त गेलं जरा, काही कारण याच्या मागे? औषध माल एक नंबर आहे आपला.
हे वराडी जाऊ त्याला. लेबल लेबल दाम ना.
नाही लेबल नका जाऊ, आहेत ना शेतकरी आहेत ना.
हा बरोबर काढ बरं का.
काय भाव सम्राट? अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो, एकदम भारी RMN variety. मित्रांनो अशा प्रकारचा माल गेलेला आहे, 420 रुपये कॅरेट. गिलके पाहू शकता, 14 किलो वजन. मित्रांनो अशा प्रकारचं गिलके गेलं आहे, 450 रुपये कॅरेट,
पुढचं पाहतो काय करेल.
450 रुपये कॅरेट. मला एकच परत घेऊ द्या मला. दादा किती कॅरेट आणले होते आज?
9 जाळ्या.
वनिता व्हेरायटी रे.
हो, 600 रुपये.
काय भाव गेला आज? 600 रुपये कॅरेट. आज जरा बरा आहे भाव.
हो, आज आवक कमी ना.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अजून काय आणलं होतं?
अजून काही नाही, वांगे आहे पण अजून लिलाव नाही झाला.
ठीक आहे, एकदा गावात, ठीक आहे, गावाचं नाव सांगा ना.
चांदोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद.
ओके.
600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा पाहू शकता मित्रांनो, वनिता व्हेरायटीचा गिलका आहे. तो आर्यन काही
हो, अरे नाही,
किती कॅरेट आणले दादा?
कॅरेट आहे ना 125.
125 कॅरेट. काय भाव गेलं?
आज 280, 300.
ठीक आहे, धन्यवाद. किती तोडा आहे सांगू शकता काही?
हे असेल आता 10वा 11वा थोडा.
10वा 11वा.
हो,
कारल्याचे भाव कधी वाढतील, काही अपेक्षा?
तर अपेक्षा वाढायला पाहिजे भाव, पण काय वाढा नाही ना अजून. कारले तर कमी पडले, पण भाव काय वाढा नाही.
लोक म्हणतात आम्हाला 1000 रुपये कॅरेट नको, 500 तरी पाहिजेत.
हो, पाहिजे ना, पाहिजे ना.
हां, तुमचं काय भाव गेला? ते 280 ना.
280.
गाव आपलं सांगा ना एकदा.
हो,
सोनगिरी, तालुका सिन्नर. धन्यवाद. 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मी, एकदम भारी आहे माल.
किती कवळं एकदम.
RN व्हेरायटीचं कारला मित्रांनो 323 रुपये कॅरेट माल पाहू शकता. 323 रुपये कॅरेट, 14 किलो वजन, 323 रुपये कॅरेट RN variety. किती कॅरेट आणले दादा आज? व्हेरायटी कोणती आहे?
15 आहे.
नाही लेबल नका दाखवू. किती कॅरेट? 15 कॅरेट.
व्हरायटी कोणती आहे आपली?
रुशन. रुशन कुठले? तुमचं गाव कोणतं?
आडगाव, गवळी.
आडगाव ना, विंचूर गावळी.
गवळी गवळी आडगाव बसलो.
हां, 343 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, रुशन व्हेरायटी. आज पहिल्यांदा आले ना कारले घेऊन?
नाही राहते, रोज राहते.
नाही ते तर मला पहिलं तुम्ही आजच आले ना.
तो मोठा भाऊ आहे मित्र.
मोठे बंधू आहेत का? धन्यवाद.
दादा, कोणती व्हेरायटी होई? हे एवढं चांगलं मस्त गेलं जरा, काही कारण याच्या मागे?
याच्या मागे कारण औषध.
औषध. माल एक नंबर आहे आपला.
साईज गेला.
450. कुठले गाव कोणतं आपलं? अक्षता आहे ते. दादा, गाव कोणतं आपलं? 450 रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी. गावाचं नाव सांगा ना दादा. 581 रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी? नमस्कार. 581 गेला. 581 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? ध्रुवा. ध्रुवाच आहे हा. आज किती कॅरेट आणले? चार. कुठले गाव कोणतं आपलं? पेठ. 712 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. ध्रुवा व्हेरायटी. थेटेला गेलं ते. 366 रुपये कॅरेट अशा प्रकारची माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी तीन. दादा, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती काकडीची? सुरती. 366 गेली. कुठले गाव कोणतं आपलं? पेठ. कोहोर. धन्यवाद. 366 रुपये कॅरेट. आहे दोन.
दोन दोन हा.
ही 431 गेली ना? नेत्रा व्हेरायटी. किती कॅरेट आणले आज? 17 कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका पेठ. धन्यवाद. 431 रुपये कॅरेट नेत्रा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भारी गेला गडे आज. अशा प्रकारचा खरडा माल पाहू शकतो मित्रांनो. दादा, किती कॅरेट आणले आज?
कॅरेट काय थोडेच होते.
थोडे कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
35. जोगल टेंभी.
तालुका सिन्नरच्या.
सिन्नर.
धन्यवाद. काय भाव गेल दादा?
550.
550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
खरडा आहे.
10 किलो वजन, खरडा माल आहे, दादांना आणलेला आहे. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
हे 900 रुपयापर्यंत.
900. ठीक आहे, धन्यवाद. ही पॅलेटियन व्हेरायटी ना? आज किती कॅरेट आणले?
आज थोडा कमी निघाले, काल होते ना.
पॅलेटियन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेटियन व्हेरायटी दादांना आणलेली. 644 गेली. कुठले गाव कोणतं आपलं?
बोराळे, चांदवड तालुका.
बोराडे. चांदवड. धन्यवाद. 644 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेटियन व्हेरायटी, 10 किलो वजन. ही अशी काळी का पडली?
पाऊस पाऊस.
पावसामुळे का?
चला आता उद्या पण आणाल का?
हो, दररोज आहे.
धन्यवाद. 644 रुपये कॅरेट.
आज आणले ना, पावसामुळं माल एवढं निघून नाही राहिलं, तेच चाळीस
ए, मी काय म्हणतो, तू तिकडे जाय, काढून नको देऊ, जा गाडीवर तिकडे उभा राहा त्या शिमला पैसे.
हा 810 रुपये कॅरेट. अशा व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. दादा तिकडे गेलेले आहेत आपल्याला. चला 810 रुपये कॅरेट आशा F1 variety.
अरे क्या भाव लिया?
माऊली ही काय भाव गेली?
950.
9.5.
लेबल दिला शेतकरी.
950 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकदम भारी मिरची आहे. 950 रुपये कॅरेट. मिरची आणू शकता मार्केटमध्ये जेवढी पाहिजे तेवढी. इथं व्यापारी घेण्यासाठी तयार आहेत. दादा नमस्कार. आज एकदम मिरची कडाडली आहे ना? धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे मेघरा वांगे आज बाजारभाव गेलेला आहे 400 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. लाल वांग्यांचा बाजारभाव 400 रुपये कॅरेट. तर अशा प्रकारचे गावठी वांगे गेलेले आहे 230 रुपये कॅरेट, 15 किलो वजन गावठी वांगे 230 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा गॅलम भरता गेलेला आहे 265 रुपये कॅरेट, 265 रुपये कॅरेट. आणले दादा
78.
गॅलम भरता ना?
हा गेला.
हे हवेमुळं होते ना,
नाही, पानांमुळे.
पानं घासतात त्याला. 310 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 12 किलो वजन. याच्यावर काही इलाज मग?
हा.
पानावर काही इलाज? ते खराब दिसते ना, त्याच्यामुळं कमी भाव जाते नाही ना?
नाही नाही नाही, त्याला काहीच पर्याय नाही. पानांमध्ये फळ अटकतं ना.
व्यापारी लिलाव करताना पाहतात काय नेमकं?
हो, बघतो ना, बघतो ना.
बरं, 20 जाळ्या
हे परफेक्ट साईज आहे का?
काय काय?
ही लिलावाची परफेक्ट साईज आहे का?
हो, याच्यापेक्षा थोडं मोठं पाहिजे, पण मग प्लॉटनुसार फरक पडतो.
ठीक आहे, धन्यवाद.
एकच एकच आहे, 5 जाळ्या आहेत तिचे.
अजून व्यापारी लिलाव करताना पाहतात काय? देठ पाहतात ना?
सर्व बघतो, सर्व बघतो.
याचं एक ग्रीन पाहिजे देठ आहे ना,
ग्रीन डेट पाहिजे आणि हा कलर असा काळसर पाहिजे, ब्लॅक.
ब्लॅक. ठीक, जेवढा कलर असतो तेवढा चांगला भाव ना.
हो, आणि डेट मेन डेट.
डेट मेन आहे. ठीक दादा, कुठले गाव कोणतं आपलं?
मातेरेवाडी, तालुका दिंडोरी.
धन्यवाद. 310 रुपये कॅरेट. 341 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 341 रुपये कॅरेट बाराटोप वांगे अशा प्रकारचा माल चाललेला आहे. 341 रुपये कॅरेट.
दादा, काय भाव गेले हे लांबडी वांगे? काय भाव गेले? 310.
310.
ठीक आहे, चांगले गेले. चला, बरं आहे.
310.
310 रुपये कॅरेट, 12 किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
310.
दादा, किती कॅरेट आणले होते आज? किती कॅरेट आणले होते आज?
25 कॅरेट.
25 कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
कामगिरी.
निफाड का?
कामगिरी, कामगिरी पळशी.
तालुका? मित्रांनो, अशा प्रकारचे लांबडे वांगे माल पाहू शकता. 320 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. लांबडी वांगे 320 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल गेला 220 रुपये कॅरेट, 18 नग माल पाहू शकता. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 390 रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले आज?
42.
42. कुठले गाव कोणतं आपलं?
वडगाव बघतो.
वडगाव, तालुका कोपरगाव, अहमदनगर.
बघतात बोल. कोपरगाव.
धन्यवाद. 390 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. खूप दुरून आले हो बाबा, एवढ्या दुरून. त्यांचे निर्मल गाव दादा? निर्मल, निर्मल आहे. निर्मल अशा प्रकारची व्हेरायटी मित्रांनो, 500 रुपये कॅरेट माल पाहू शकता. आ एक मिनिट. 500 रुपये कॅरेट, 18 नग. सम्राट. अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो, 540 रुपये कॅरेट माल पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले आज?
हे 15 आहे.
15 कॅरेट, 540, 540 गेले.
हा, 540.
कुठले गाव कोणतं आपलं?
ढकांबे.
दिंडोरी.
हो, दिंडोरी ढकांबे.
ढकांबे का ढाकांबे?
ढकांबे.
ढला कारण आहे ना.
ढकांबे.
540 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
आहे 550 पर्यंत आहे.
धन्यवाद.
ते वराडी जाऊ त्याला. लेबल दे, लेबल दाव ना.
नाही, लेबल नका जाऊ. आहेत ना, शेतकरी आहेत ना.
हा, बराबर काढ बरं का.
काय भाव दिले आज? काय भाव घेत? 350. एकदम भारी. 473 व्हेरायटी. तुमच्या शर्टाचा कलर असा आहे का तू ओले झाले तुम्ही?
वाला वाला झाला रे.
मला वाटलं कलरच. हां हां, पण चांगलं दिसत आहे शर्ट.
यो बी घे ना. याला काय झालं? बनेलवाला बी घे, बनेलवाला घे.
नाही हो, ते लाजू राहिले ना.
नाही नाही, ही भारी
350 रुपये होतं, 473 व्हेरायटी.
का येईन आता हे?
हे द्या मामा. ही कोणती व्हेरायटी? थांबा एकदा एक. 400 गेली नाही?
473.
473 ना, ठीक. 400 रुपये होतं.
किती वजे आणले आज? 460 रुपये होतं. 473 व्हेरायटी. 450 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे. भेंडी पाहू शकता.
450.
450.
400 रुपये लावता एकदा.
425.
बरोबर सांगितलं, आम्हाला खायला लागते, विकायला नाही. आम्ही भरेकरी नाही.
450 दिले म्हणून तुम्हाला सांगितलं.
हा ना, मग आम्ही काय म्हणतो, आम्ही भरेकरी नाही, आम्हाला खायला लागते.
430 रुपये द्या. हा, मी तेच म्हणतो, खायलाच घेऊन जा. 430 रुपये द्या.
750 मामा, 750 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 750. 150 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज जातोय 300 रुपये कॅरेट. माऊली, काय भाव चालू आहे आज टोमॅटो? दादा टोमॅटोचे भाव सांगतील आपल्याला.
दोन घ्यायचे आहे.
दादा, कोणती व्हेरायटी आहे? आर्यमान व्हेरायटी. 350 रुपये कॅरेट.
काय भाऊ, दोन घ्यायचे ना रे? लाव 150 दोन.
एकदम भारी आर्यमान व्हेरायटी, 350 रुपये कॅरेट. 350. आणि अशा प्रकारचा माल जातोय 200 रुपये कॅरेट.